दिल्लीत गलाईबांधवांनी केले जोरदार शक्ती प्रदर्शन. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन आयोजित गलाई बांधवांचा राष्ट्रीय महामेळाव्याच्या निमित्तानं देशभरात एकतेचा संदेश देण्यासाठी आणि केंद्र सरकारला आपली ताकद दाखवण्यासाठी देशभरातील गलाई बांधव मोठ्या संख्येनं दिल्लीमध्ये उपस्थित राहिले होते. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली बावीस राज्यातील मराठी व्यापारी आणि गलाई बांधव जोडले गेलेले आहेत. गलाई व्यवसायाला लघु उद्योगाचा दर्जा मिळावा, कलम चारशे अकरा मध्ये संशोधन करावं यांसह विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी या राष्ट्रीय महामेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या वतीनं या महामेळाव्याचं जोरदार नियोजन करण्यात आले होते. त्यामुळे या महामेळाव्याच्या माध्यमातून दिल्लीत देशभरातील गलाई बांधव जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. पंजाब, चंदीगड, दिल्ली, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, maharashtra, कर्नाटक, हरियाणा, केरळ, उत्तराखंड, राजस्थान, पश्चिम बंगाल, तेलंगणा, आसाम, हिमाचल प्रदेशपर्यंत या राज्यातील असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, ज्वेलर्स दुकानदार, हॉलमार्क सेंटर व्यापारी, टेस्टिंग व्यापारी, देशभरातील गलाई बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय भवानी. मंचवर उपस्थित आपल्या महाराष्ट्राची शान अध्यात्मगुरु ढोणे महाराज त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज आपण आमच्या शब्दाला मान दिला आणि दिल्ली येथे आला. आपण सर्वांच्या वतीने मी आपला आभारी आहे. मंचावर उपस्थित आपल्या सर्वांच्यावर प्रेम करणारे लाडके आमदार आणि संपूर्ण देशभरात आपल्या वाणीबद्दल मशहूर असणारे आणि जे मनात धरतात ते करून दाखवतात असे आपले लाडके आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचं मी अभिनंदन करतो. मंचवर उपस्थित आपल्या पुण्याचे नितीन वाघमोडे साहेब आयुक्त आहेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो सर्वांच्या वतीनं. मंचवर उपस्थित वैभव डांगे साहेब, नितीन सरदारे साहेब, मी मागल्या चार वर्षापासून प्रत्येक राज्याचा दौरा करतोय आणि माझं मन माझ्या रक्तामध्ये एक ऊर्जा निर्माण केली या समाजाने केली आणि या समाजाच्या ऊर्जेमुळे मी माझा परिवार, मी माझा व्यापार सोडून आपल्या गलाई बांधवांना एकत्रित करण्यासाठी दिवस रात्र मेहनत केली. त्याचं फळ आज मला मिळालं. आज दिल्लीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आज मेळावा घेतला आणि या मेळाव्याचा उद्देश एवढाच आहे की साहेब, चारशे अकरा मध्ये आपल्या लोकांना एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रास होतो.
आम्ही registered firm income tax G S T मध्ये रजिस्टर्ड असताना सुद्धा जो चोर चोरी करतो तो खेडेगावातल्या दुकानदाराला सोनं विकतो आणि खेडेगावातला दुकानदार शहरातल्या दुकानदाराला विकतो आणि चौथा नंबर आमचा येतो. आमच्याकडे ज्या वेळेला तो येतो त्यावेळेला तो सांगतो की माझ्या दुकानातलं सोनं आहे, आम्हाला त्याचं कळत नाही चोरीचा आहे का त्याच्या दुकानातला आहे. आणि त्यामुळे आम्ही त्या चोराच्या संघ ज्या वेळेला ती घटना आमच्या जिल्ह्यामध्ये पोलीस येतात त्यावेळेला आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रास होतो की आमच्या गड्डीवर जेवढं सोनं चांदी माल दिसतोय ती पोलीस घेऊन जातात. शंभर ग्रामची चोरी असली तर कमीत कमी किलो दोन किलो माल घेऊन जातात. याच्यासाठी आम्ही संघर्ष करायला लागलोय. आमचा व्यापारी चोर नाही, आमचा व्यापारी चोराला मदत करत नाही, पण आम्ही केंद्र सरकारला एवढीच मागणी केली आहे की चारशे अकरा मध्ये आम्हाला संशोधन पाहिजे. ज्या वेळेला ते पोलीस येतात त्यावेळेला चोरापेक्षा जास्त आमच्यावर बर्ताव करतात, उचलून नेतात, गाडीत टाकतात, मारहाण करतात, लुटालूट करतात. तर ही सगळी बंद व्हावी. आणि आमची एवढीच मागणी आहे की ज्या वेळेला आमच्या दुकानात ते येतात त्यावेळेला बाजारातल्या दोन तीन कमिटीच्या लोकांना घेऊन यावं. अगर आमचा व्यापारी गलत आहे तर त्याच्यावर आवश्यक कारवाई करावी, आम्ही कुठेही मदत करणार नाही. आणि आमचे गणपती मंदिर मुंबई याचे यांचे विश्वस्त राजाराम देशमुख साहेब, आमचे औंध प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजाराम बापू आणि आमच्या सर्व गलाई बांधव आणि मंचवर उपस्थित सर्व पदाधिकारी आणि सदस्य आणि अपार जनसमुदाय आज देशातून सर्व गलाई बांधव आलेले आहेत. वेळ कमी आहे म्हणून आम्ही लवकरात लवकर कार्यक्रम आटपायला लागलोय. साहेब, मला असं सांगायचं आहे, पडळकर साहेबांनी भरपूर संघर्ष केला आहे. आज डांगे साहेबांनी सांगायचं आहे की देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, देशाच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आणि पंधरा लाख लोक आपल्या सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्याचे आहेत. त्या पंधरा लाख लोकांमध्ये दीडशे वर्षाचा आपला व्यवसाय असताना आतापर्यंत आपली लोक कुठेही एकत्रित झाली नाही. एकत्रित नसल्यामुळं आर्थिक, पारिवारिक आणि व्यापारिक फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पण आज
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.